गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
शिर्डीतील साई प्रसादालय परिसरातील रुद्रा फाउंडेशन आणि साई प्रसाद मार्केट मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव 2024 भक्तिभावात साजरा करण्यात येत असून यावर्षी मंडळाच्या वतीने पर्यावरणाचा संदेश देत अतिशय सुबक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करत गणरायाच्या सभोवताली झाडांची, वडाच्या पारंब्यांची तसेच गहूच्या रोपांची आरास करत पर्यावरणाचा आगळा वेगळा संदेश या निमित्तानं देण्यात आला. दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती करण्यात येते व उपस्थित गणेश भक्तांसह भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात येतं. आजची आरती राहत्याचे नायब तहसीलदार हेमंत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर यांनी हेमंत पाटील यांचा मंडळाच्या वतीने सत्कार केला. यावेळी माजी उपनगर अध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, संग्राम कोते, दीपक गोंदकर, ॲडव्होकेट योगेश गोंदकर, अभिजित गोंदकर, निलेश सुरडकर, देखावा तयार करणारे शुभम निकम, साईनाथ गायकवाड, विकास गाडेकर, सनी वाघ, सनी पवार, राजू वाघ, दीपक वाघ, प्रदीप सुरडकर, सागर मुळे, सुनील राठोड, शैलेश शेलार, रवी आरणे, शंकू मुरमुरे, ऋषिकेश आवटी, मुंजा भुजबळ, अभि पोटे यांसह मंडळाचे पदाधिकारी व गणेश भक्तांची उपस्थिती होती.
साई रुद्र फाउंडेशन आणि साई प्रसादालय मार्केट या सर्वांचा मी आभारी आहे आणि विशेषतः गोपीनाथ दादा, रमेश दादा, दीपक दादा, संग्राम दादा आणि माझा मित्र अभिजित. अभिजित माझा मित्र आहे, त्याच्या निमित्ताने इथे येण्याचा योग आला, त्यामुळे मी अभिजितचे आपल्या सर्वांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. तर बाप्पा आपल्या सर्वांना आयुष्य सुखी समृद्ध देऊ, याच माझ्या शुभेच्छांसह मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज रुद्र फाउंडेशनच्या वतीने, साई प्रसाद मार्केटच्या वतीने आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन नुकत्याच 7-8 महिन्यापूर्वी, 7-8 महिन्यापूर्वी साहेबांनी चार्ज घेतला. त्यांची राहता तालुक्याचे नायब तहसीलदार म्हणून नियुक्ती झाली. त्याबद्दल मी शिर्डीकरांच्या वतीने त्यांचं प्रथमच आत्ता भेट झाली आणि त्यांचं मन बसून या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या गणपती बाप्पा आरतीसाठी त्यांनी वेळ दिला आणि उपस्थित झाले आणि आरती त्यांच्या हस्ते झाली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने, मंडळाच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.